नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण रेवाखंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. अध्याय 31वा. ब्रह्मवर्त तीर्थे महात्म्य वर्णम. ओम नमो नर्मदाये. श्री मार्कंडेवाचे. ततो गच्छ च राजेंद्र तीर्थे त्रैलोक्य विश्रुतम ब्रह्मावर्ते मिती ख्यातः सर्व पाप प्रणाशनम. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे राजाश्रेष्ठ, त्यानंतर त्रैलोक्यात विश्रुत सर्व पापनाशक ब्रह्मावर्त नावाने विख्यात तीर्थाची यात्रा केली पाहिजे. हे युधिष्ठिर, तेथे श्री ब्रह्मदेव त्या तीर्थाचे नित्यसेवन करत हात वर करून विना आश्रय सदा भ्रमण करत होते. ते विधिपूर्वक श्री महेश्वरांचे चिंतन करत 12 वर्षे महाव्रतधारी होऊन एक हार मध्ये स्थित झाले. हे राजा, या कारणास्तव ते पुण्यतीर्थ ब्रह्मावर्त नावाने विख्यात झाले. त्या तीर्थात पितृदेवतांचे तर्पण करावे. विधिपूर्वक स्नान करून भगवान श्री शंकर किंवा भगवान श्री विष्णूचे पूजन करावे. विधिपूर्वक दक्षिणा दिल्यास सर्व यज्ञाचे फल त्या तीर्थाच्या प्रभावाने तिथे प्राप्त होते. ज्या तीर्थात जे देव, दानव व ब्राह्मण सिद्ध झाले त्यांच्या नावानेच हे तीर्थ जगात प्रसिद्ध झाले. मनुष्याच्या उद्योगाविना ना जल, ना स्थल, ना नक्षत्र किंवा ना खाली ओसाड जमीन हे सर्व पवित्रता प्राप्त करतात. हे राजा, माणूस सामर्थ्य, निश्चय व धैर्याने सिद्ध होतात. उद्योग किंवा धर्मनिष्ठेत प्रमाद केल्यास वा लोभासक्त झाल्यास निश्चितच नरकात पडतात. चिंतनशील, मितभाषी, इंद्रिय व मनावर ताबा मिळून जिथे जिथे निवास करतो तिथे तिथे कुरुक्षेत्र, नैमिष व पुष्कर तीर्थ होते. हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वातील ब्रह्मावर्ती तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा 31वा अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.